नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आपल्याकडे चित्रपटांचा आणि नाटकांचा फार मोठा प्रभाव जनसामान्यांवरती राहिलेला आहे, बाकीच्या कुठल्याही गोष्टींपेक्षा. म्हणून मी जुनं उदाहरण देतो की शारदा हे नाटक बाल आणि जरठ विवाहावरती होतं आणि ते इतकं लोकप्रिय झालं की अक्षरशः जेव्हा तो कायदा आला तेव्हा त्याला शारदा हेच नाव देण्यात आलेलं होतं. आत्ताची जी गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, दोन चित्रपटांच्या बाबतीमध्ये मी आवर्जून उल्लेख करेन. एक चित्रपट होता काश्मीर फाईल्स आणि पहिल्यांदाच काश्मीरमधल्या हिंसाचाराचं ते सगळं उघडं नागडं रूप जेव्हा त्या चंदेरी पडद्यावरती दिसलं आणि अक्षरशः लाखो लोकांनी प्रत्यक्षात टॉकीजमध्ये जाऊन पिक्चर पाहिला एक भाग झाला, पण त्यांना आपल्या भावना आवरता नाही आल्या. लोक रडायचे, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं. हीच गोष्ट आत्ता छावा या चित्रपटात होते, ज्या पद्धतीने औरंगजेबाने हालहाल करून छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. युद्धामध्ये हत्या होणे, लोक मरणे हे सगळ्यांना माहीत होतं त्या कालखंडामध्ये. पानिपतवरती तर इतके मराठी माणसं मेले, अक्षरशः पेशवा त्याचा मृत्यू झाला, पण त्याच्याबद्दल कोणी काही अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया व्यक्त करत नाही. पण एका राजाला जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं धर्मांतर करण्याचा आग्रह करून त्याला हलाल करून मारता, त्याच्यावरची जी प्रतिक्रिया होती ते अतिशय प्रमाणे अतिशय प्रभावी पद्धतीने चंदेरी पडद्यावरती दाखवल्या गेलेलं होतं. आत्ताची जी मागणी समोर येते आहे की छावा चित्रपटावरती बंदी घाला, ती त्या पार्श्वभूमीवर दोन गोष्टी घडल्या. नंबर एक, चित्रपट तर प्रभावी आहेच आहे, ते माध्यम प्रभावी आहे, लोकांना हलवून टाकले. आणि हे नुसतं कल्पनेमध्ये बोलण्याच्या पेक्षा जे आकडे आहेत, सात आठशे कोटीच्या पुढे त्याचा गल्ला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे हा जो सगळा बॉलिवूडचा जो त्याच्यावरती जे डावं फेक असं नॅरेटिव्ह त्याच्यावरती थोपवलं गेलेलं होतं, पार नेहरूंच्या काळापासून हे चालू होतं. मेरा जूता है जपानी, ये पतलून इंग्लिशतानी, सर पे लाल टोपी रुसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी सारखे गाणे लोकप्रिय व्हायचे. समाजवाद या चित्रपटांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये धट्टी कट्टी गरिबी कशी आहे आणि लुळी पांगळी श्रीमंती कशी आहे हे सगळं दाखवलेलं होतं. एक काळ हे सगळं काय होतं की नेहरू जी सामा समाजवादी धोरणं प्रत्यक्ष तिकडे राबवत होते त्याचंच एक वेगळ्या अर्थाने प्रतीक तुम्हाला हिंदी चित्रपटावरती समोर दिसत होतं. किंवा भुकेचा प्रश्न कसा गहन आहे, गंभीर आहे, <clears throat> Shammi कपूरचं तर ते गाणंच आहे.
ह्या सगळ्यातून जी प्रतिमा तयार केल्या गेलेली होती, डाव्या चळवळीनं फार मोठ्या प्रमाणात साहित्य, संगीत, कला यांचा वापर केला होता आणि एक अजेंडा सेट केला होता. तसंच मधल्या कालखंड कालखंडामध्ये तुम्हाला जो धर्मांध दाखवायचा आहे, लोभी दाखवायचा आहे, लुटतो दाखवायचा आहे, तर तो पुजारी दाखवलेला असायचा मंदिरांचा. ब्राह्मण पुजारी कसा अत्याचार करतो, काय करतो, किंवा शेठजी कशा पद्धतीने तुम्हाला कर्जामध्ये बुडवून ठेवतो, कर्जामधून तुमच्यावरती अत्याचार करतो, त्या स्त्रीची आबरू लुटायचा प्रयत्न करतो पैशासाठी, ही सगळ्या प्रतिमा तुम्हाला हिंदू पुजारी, हिंदू व्यापारी, हिंदू मंदिरं ह्या सगळ्यातून दाखवले जात होते. एकही व्हिलन म्हणून इस्लामिक व्यक्तिरेखा दाखवल्या गेलेली नव्हती, कारण की हे ठरून ठरून केलं जायचं. हे सगळं नॅरेटिव्ह म्हणजे सुरुवातीच्या काळातला समाजवादी सगळी व्यवस्थेचं सगळं चित्र, त्याच्यानंतर हिंदू विरोधी एक अजेंडा, हा सगळा चित्रपटातून दाखवला जात होता. मुळात ही जी सगळी व्यवस्था होती त्याला धक्के बसायला सुरुवात झाली एकोणीसशे नव्वदला जागतिकीकरण पर्वामध्ये. हे सगळे जे तुम्ही कृत्रिमरित्या उभे केलेले बंधनं होते, कृत्रिमरित्या उभ्या केलेल्या ज्या भिंती होत्या त्या फाडफाड धाडधाड कोसळायला सुरुवात झाली आणि पलीकडचं वेगळं जग दिस दिसायला लागलं. व्यापार मोठ्या प्रमाणात व्हायला लागला, बाहेर जाणं, बाहेरून इकडे येणं, हे सगळं वाढत चाललं. छावा चित्रपटाच्या नंतर पहिल्यांदाच जसं काश्मीर फाईलमध्ये जो आत्ताचा इतिहास होता तो सगळा जो दबल्या दाबल्या गेलेला होता, बाजूला ठेवला गेलेला होता, त्याच्यावर बोलायचं नाही असं ठरवलेलं होतं, तो जसा समोर आला तसंच इतिहासातला जो भाग पूर्णपणे दाबून ठेवलेला आहे, जो भाग ह्यांना गैरसोयीचा आहे, हे जे सगळं जे राजकारण आहे, मग त्याच्यामुळे तुम्ही हा सुटा सुटा विचार करू नका. आणि आता ह्या दहा पंधरा वर्षातली गोष्ट नाहीये. दोन हजार चौदाला मोदी सरकार सत्तेवरती आलं केंद्रात, म्हणून हे घडतंय, हा एक भाग झाला. हे सगळं चालू होतं नेहरू काळापासून, ज्या पद्धतीने डावा सगळा अजेंडा, समाजवादी अजेंडा राबवला जात होता, गंगा जमनी तहजीबच्या नावाखाली हिंदूंनाच दाबल्या जात होतं हे सगळं. आणि ह्या सगळ्यातून अपीजमेंट, लांगुल चालन जे मुसलमानांचं मतांसाठी केलं गेलेलं होतं, त्या सगळ्याच परिणाम म्हणजे ज्या पद्धतीच्या कला तेव्हा समोर येत गेल्या त्याच्यामधून त्याचं प्रतिबिंब उमटत गेलं. आता जेव्हा नव्वदच्या नंतर ह्याला धक्के बसायला लागल्याच्यानंतर ते बदलत गेलं. सगळ्यात पहिली गोष्ट तुमच्या लक्षात येईल की आजकाल श्रीमंतीची थट्टा करणं गोष्ट बंद झाली. आधी असं असायचं की जेवढा श्रीमंत तेवढा वाईट. दुसरी गोष्ट म्हणजे हिंदूंचे जे आस्था विषय आहेत किंवा स्थानिक पातळीवरचे छोट्या मोठ्या जे आहेत, केरळमधून जसे चित्रपट आता यायला लागलेले आहेत, या सगळ्यांवरती टीका करणारे बाहुबलीसारखा चित्रपट जेव्हा प्रचंड प्रमाणात लोकांनी स्वीकारला, त्याच्यामध्ये सगळे ते राजे राण्या, हिंदू पद्धती आणि या सगळ्यांचं जे ग्लोरिफिकेशन, यांचं सगळ्यांचं जे काय म्हणता येईल त्याला किंवा सुंदर असं चित्र समोर ठेवलं गेलं किंवा त्या अंतर्गत राजकारणाचं चित्र ठेवलं गेलं. त्यामुळे पहिल्यांदाच हिंदूंच्या बद्दलचे जे हे सगळ्या जुनी जी आढी या कलाक्षेत्रांनी धरून ठेवलेली होती त्या पद्धतीनं चित्रण केलं जायचं, ते सगळं आता मागं पडायला लागलं. छावा चित्रपटानं अजून काय महत्त्वाची गोष्ट केली की सर्वसामान्य लोकांपर्यंत कलेच्या माध्यमातून हे पोहोचतं, लोक त्याला प्रतिसाद देतात.
सात आठशे कोटीचा गल्ला जेव्हा एखादा चित्रपट गोळा करतो त्याच्यामुळे आता ह्या सगळ्यांना भीती काय वाटतीये माहितीये का? ज्या चित्रपटावरती बंदी ही मागणी सहज पुढे आलेली नाहीये. एक डावा अजेंडा आपण चालवत होतो आणि सातत्यानं साहित्यातून कलेतून ह्या गोष्टी समोर येत होत्या आणि आता मात्र आता मात्र समजा जर हा हिंदुत्ववादी अजेंडा त्यांच्या भाषेमध्ये वास्तविक असं काही नाही, जी वस्तुस्थिती ती समोर येते ती जर समोर येत चालली तर आपण जे आतापर्यंत मोठं करून ठेवलेलं होतं, आपण ज्या सगळ्या मोगल सगळे राजवटीलाच कौतुक करून ठेवलं होतं त्याचं सगळं पितळ उघडं पडत चाललेलं आहे. डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जवाहरलाल नेहरू मागच्या बाकीच्या गोष्टींच्या बाबतीत अतिशय कमी ह्यानं लिहितात आणि त्या तुलनेमध्ये मोगल कालखंडावरती मोठ्या भरभरून लिहितात. हा जो सगळा त्याच्यामधला जो त्रुटी राहून गेलेली होती, अगदी जे मोठे मोठे समृद्ध अशी ज्या ठिकाणी मी बसलेलो आहे तो छत्रपती संभाजीनगर ह्याच्याजवळ पैठणला सातवाहनांचा जो कालखंड आहे, इसवी सन पूर्व दोनशे अडीचशे ते इसवी सन नंतर दोनशे अडीचशे, साडेचारशे पाचशे वर्ष टिकलेला हा एकमेव सगळ्यात मोठा सम्राट आहे, राज राज्य आहे. बाकी सगळे छोटे मोठे त्यांचा प्रदेश होता, पण पाच पाचशे वर्ष टिकलेलं साम्रा सातवाहनांचं साम्राज्य, पण आम्हाला त्याचा इतिहासच नाही. सातवाहन, वाकाटक, त्याच्यानंतर ह्या ज्या पद्धतीने आपल्याकडच्या राजवटी राष्ट्रकूट, राष्ट्रकूटानंतर यादव आणि मग त्याच्यानंतर जो पाडा झाला ते तुम्ही सांगायला लागलात, पण हे जे सगळे आमचे जे अभिमानाचे ठिकाणं होते, गौरवाचे ठिकाणं होते, त्याच्यावर ते सांगत नाहीत. हे जी गोष्ट होती त्याच्यामुळे अगदी मराठेशाहीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांच्या, मुळात शिवाजी महाराजांचं चित्रण आलं नाही. माझं तर म्हणणं खरं तर जसं छावा आला तसं शिवाजी असा सुद्धा एक चित्रपट यायला पाहिजे, किंवा सिंह, जर छावा असेल तर सिंह पण असा चित्रपट यायला पाहिजे. शिवाजी महाराजांचे ज्या पद्धतीची राजवट होते त्या पद्धतीने त्यांच्यावरती चित्रपटाचा विषय हा आपल्या पूर्णपणे राष्ट्रीय पातळीवरचं त्याच्यात हे आहे. अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा आपल्याला हा मुद्दा नेता येऊ शकतो, कारण की हा राजा वेगळा होता. शिवगान आम्ही म्हणून जे केलेलं आहे त्याच्यामध्ये एक गाण्यातले एक ओळ अशी आहे, दिला फेकुनी पांगुळ जा गाडा शिव खडे जाहले. हे जे जुन्या पद्धतीची वतनदारी आणि त्या सगळ्या पांगुळगाड्यावरती आधारित असलेली जी सगळी राज्य होती तेव्हाची, ती सगळी फेकून देऊन शिवाजी महाराजांनी ती पद्धत बंद केली, वतनच नष्ट केली. सगळ्यात पहिलं म्हणजे सगळं सरकारात जमा करायला लावलं. हे जे क्रांतिकारी पाऊल होतं त्याच्याकडे लक्ष गेलेलं नाही अजून. शिवाजी महाराजांचं प्रत्यक्ष शौर्याच्या ज्या घटना आहेत त्या आपण सांगतो, जो तीन साडेतीन वर्षाचा इतिहास आहे, पण साडेसव्वीस वर्ष महाराजांची ही सगळीच्या सगळी जी प्रशासनाची आहे त्याच्या बाबतीमध्ये काही वेगळा विचार व्हायला पाहिजे, त्याचा अभ्यास व्हायला पाहिजे. छावाला बंदी घालणारे सगळे भीतात कशाला, की जर समजा ह्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या तर ह्यांनी जे सगळं काही आतापर्यंतचे सगळा जो एक ढोंग तयार केलेलं होतं, ज्यांनी हे सगळं सगळं ह्यांचं जे पितळ होतं ते आता उघडं पडेल.
केवळ छत्रपती शिवाजी महाराजच नव्हे, मी जसं सातवाहन सांगितलं किंवा चोल साम्राज्य आहे दक्षिणेतले, किंवा असे कितीतरी आपले प्राचीन ह्याच्यातले जे राजे रजवाडे होते किंवा त्यांनी केलेल्या सुधारणा होत्या किंवा त्यांनी उभारलेली अप्रतिम अशी जी मंदिरं आहेत, तंजावरचं मंदिर त्याचा पुरावा आहे, जुन्यापैकी सगळ्यात मोठ्या आकारात असलेलं मंदिर जे आज शाबूत आहे अजून सुद्धा. ते एक काय म्हणता येईल त्याला की वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं एक चमत्कार आहे. असे ज्या ज्या काही आपल्याकडच्या सगळ्या वास्तू आहेत, आपल्याकडच्या ज्या ज्या सगळ्या काही असे पुरा जुन्या संदर्भात ज्या ज्या मिळणाऱ्या गोष्टी, त्याच्या बाबतीमध्ये किती माहिती उपलब्ध आहे? काहीच नाहीये. आणि ती तुम्हाला ठेवायची पण नाहीये, ती तुम्हाला गैरसोयीची असल्यामुळे बाजूला करायची आहे. सप्तकोटीश्वराचं जे गोव्यातलं मंदिर आहे ते शिवाजी महाराजांनी ते मंदिर पाडून तिथं मशीद केलेली होती, ती पाडून परत मंदिर उभं केलं असा शिलालेख आहे तिथं. शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तथाकथित सगळे सेक्युलरिझमचे आजचे जे सगळे आहेत ना, त्यांना तो सगळा हिरवा अंगरखा महाराजांना चढवायचा असतो, त्यांनी याचं उत्तर द्यावं. शिवाजी महाराजांनी हिंदवी राज्य जे उभं केलेलं होतं ह्या सगळ्याच्या पायाशी स्वच्छपणे जी भूमिका होती ती बाजूला ठेवून महाराज कसे सेक्युलर आहेत, ह्यांच्या सोयीचे सेक्युलर म्हणजे. आत्ता जर छावासारखे चित्रपट हा एकच आलाय तर अशी अशी परिस्थिती निर्माण झाली. उद्या ह्या पद्धतीनं विविध मालिका येतील. जसं अमोल कोल्हेंनी कबूल केलं की ती मालिकेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे अत्याचार दाखवू नका म्हणून कशी बंदी घातलेली होती, कसा दबाव होता, हे सगळं झुकारून झुगारून देऊन त्याच्यानंतर सावरकरांचा चित्रपट आलेला. अगदी जे संघाचे होते स्वतः स्वयंसेवक अशा सुधीर फडकेंवरती आतापर्यंत यांनी विविध माध्यमातून बॅन केलेला होता आणि त्यांचाही चित्रपट येतो आणि त्यालाही लोकांनी मोठ्या प्रमाणात उचलून धरतात, लोक प्रतिसाद देतात. हे सगळं तुम्ही लक्षात घ्या. काश्मीर फाईल्स पासून सुरू झालेली ही जी बॉलिवूडमधली वेगळी दिशा आहे, ह्या वाटेनं जे चित्रपट चाललेले आहेत, बहुतांश हिंदू जे आहेत त्यांच्या भावभावनांचा विचार करून त्यांच्या अस्मितेचे जे विषय आहेत, त्यांच्या आस्थेचे जे विषय आहेत, जो इतिहास दडवला गेलेला होता, जे सत्य दडवल्या गेलेलं होतं, त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आता अशा पद्धतीनं जर कोणी बोलत असेल आणि प्रभावीपणे ते प्रत्यक्ष चंदेरी पडद्यावरती येत असेल आणि त्याला लोक प्रतिसाद देत असेल, दुखणं इथं आहे. नुसता हा चित्रपट आला असता, काही चालला नाही आणि डब्यात गेला नसता तरी कोणी त्याची चर्चा सुद्धा केली नव्हती. मी तुम्हाला आठवण करून देतो, जे सगळे जरांगेंच्या पाठीशी होते ना आणि त्यांना सगळ्यांना हवा भरून मोठं करायचा जे प्रयत्न करत होते ना, जरांगेंच्या आंदोलनाची तर वाट लागली. जरांगेंचे आता कोणी काही संदर्भ निसंदर्भ होऊन गेले, पण त्यांच्यावर एक चित्रपट आलेला होता, तो चित्रपट डब्यात गेला, त्याची काही चर्चा पण झाली नाही, कोणी त्याची दखल सुद्धा घेतली नाही.
असं जर ह्या चित्रपटाचं झालं असतं तर ही चर्चा झाली नसती. आज हा चित्रपट चालतो आहे, लोकांवरती त्याचा प्रभाव पडतोय, जसं काश्मीर फाईल्सचा पडला, त्याच्यामुळं दुखणं सुरू झालेलं आहे. ही जी सगळ्यात मोठी अडचण आहे ना, छावा चित्रपटावरती बंदीची मागणी का समोर येते आहे, छावा चित्रपट नेमका कुठं दुखतो आहे, पोटात काय अडचण झालेली आहे, तर ती सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट होऊन बसलेली आहे आज, ती गोष्ट म्हणजे या निमित्तानं कला क्षेत्रातला जो उजवा अजेंडा होता, डावा आणि उजवा म्हणण्याच्या पेक्षा मी त्याला दुसरं असं म्हणेल की बाबा हे सगळं बाजूला ठेवा, डावा उजवा असं काही म्हणण्याच्या पेक्षा जे सत्य होतं, बहुतांश हिंदूंच्या मानसिकतेवरती आधी जसा आघात झालेला होता तो पूर्णपणे त्याला मलम लावायचं काम आणि एक वस्तुस्थिती समोर ठेवायचं काम हे चित्रपट करतायत. त्याच्यामध्ये काश्मीर फाईल्स आहे, गुजरातवरती आलेला चित्रपट आहे, केरळा स्टोरी आहे, मला नाव लक्षात नाही नेमकं त्याचं, असे कितीतरी मालिका तुमच्या आता लक्षात येईल. आणि इथून पुढे ताकदीनं कलेच्या माध्यमातून हा विषय समोर येईल आणि हे नेमकं ह्या डाव्यांचं, पुरोगाम्यांचं, लिब्रांडूंचं दुखणं आहे, म्हणून ही मागणी समोर येते आहे की हा जो चित्रपट आलेला आहे छावा, त्याच्यावरती बंदी घाला. असं तर जे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं कौतुक करणारे होते ते जेव्हा आज या चित्रपटावरती बंदी घाला असं म्हणतायत तेव्हा ह्यांचा डांबरटपणा बौद्धिक कसा आहे तुम्ही ते लक्षात घ्या. बंदी तर येणारच नाही. ते फार सुंदर असे ती हिंदीमधला एक शेर आहे, तुम बुझाकर दीप ये समझे अंधेरा हो गया, सत्य भी है एक पल को तम घनेरा ही गया है, इतने व्यस्त हो तुम एक दीपक को बुझाने में कि तुमने यह नहीं देखा सवेरा हो गया. तू एक काय गोष्टी करतो, एका राम मंदिराचा जेव्हा मुद्दा होता तेव्हा इतका आकांडव तांडव केलं, आता कोणी शांत बसणार नाही. राम मंदिर आहे, काशी विश्वनाथ आहे, मथुरा आहे, संभल आहे, कितीतरी गोष्टी. तसं ज्या प्रत्यक्ष तिथे न्यायालयीन लढाई तिकडे चालू आहे, कलेच्या पातळीवरती लढाई चालू आहे, राजकीय पातळीवरती लढाई चालू आहे, सामाजिक पातळीवरती लढाई चालू आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये आता तुम बुझाकर दीप, तुम्हाला वाटत होतं की अंधेरा होईल, पण तुमने यह नहीं देखा की सवेरा हो गया, आता पहाट झालेली आहे आणि सर्वत्र हा जो सत्याचा प्रकाश आहे तो आता पडताना दिसत आहे. इथेच थांबू, धन्यवाद.